जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती मंचर मुख्य बाजारावर मंचर APMC कांदा बाजारभाव 12 डिसेंबर 2024 रोजीचे आजचे म्हणजेच गुरुवारचे. आज मंचर APMCमध्ये कांदा आवक 17,123 पिशवी कांदा आवक झाली होती. बाजारभाव गोळे कांदे फुल काही निवडक वकले 500 ते 551 रुपयाने 206 पिशवी ही 500 ते 551 प्रति 10 किलो या भावाने विकली गेली. तर गोळे कांदे 450 ते 500 रुपये असा गोळ्या कांद्यांना सुपर गोळे कांदे विकले गेले. सुपर मीडियम कांदे 400 ते 450 रुपये असा बाजारभाव पाहायला मिळाला. तर गोलटा गोलटी 350 ते 400 रुपयापर्यंत विक्री झाली. बदले चिंगळी कांदे ही 80 ते 170 रुपये असा बाजारभाव बदले चिंगळी कांद्यांना मंचर APMCमध्ये पाहायला मिळाले. मंचरमध्ये आठवड्यातून 3 दिवस मंगळवार, गुरुवार आणि रविवार असे 3 दिवस लिलाव असतात. धन्यवाद. व्हिडिओ आवडला शेअर लाईक नक्कीच करा. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक.